आम्ही खजिनदार आहे.
तिच्याकडून कापून आणूया.
हे याच्यात येतच नाही आहे. वरच वरच नाही येत आहे ते.
नमन चालू होईल आता. चालू झाल्यावर काय मजा.
त्याच्या लाईव्हला दिसत नाही.
ते दिसतच नाही.
शांताराम गणपत बाची,
सोडतो दे इथं.
रवी
दे ते
रवींद्र गोविंद फडवळे,
अरे भेंडी इथे पुढे घे.
येतोय काय बरोबर?
ट्रायपॉड येतोय मध्ये झेंडू बाम तुझं ट्रायपॉड मध्ये येतोय आता.
कुठला आता एवढं चालतं.
लहान चालतं.
इथून नाही येत काय?
नाही चालत. जरासं इकडेच घे.
इथून नाही येत.
हा इकडे घे. असं कल्प्या का पाठी व्हायचं.
पण आम्ही येऊ.
तुम्ही मागे व्हा, मी मागे हलणार नाही आता, माझ्या ताकद नाही आहे.
विजय शांताराम भामापूरकर,
ए ह्याला हाईट वाढव का अजून?
असा खाली कर, वर जातोय. वर नाव दिसलं पाहिजे.
ये. चल इथे ये पुढं.
कृष्णा रामा पाकाडे ब्राह्मणवाडे.
हे काय आलं मधी?
हा तुला तिकडे चालू करायचं आहे ना मेल्या, पॅटर्न तुलाच माहिती आहे.
साहिल तुला काय चालू कुठं करायचंय?
मग मेला त्याला पॅटर्न मला माहिती आहे, तुला माहिती आहे.
नाही का सांगताय.
तू ते- तू तिथं पाहिजे होतास मेल्या खरं.
मेल्या.
दिसतंय मला, दिसतंय मला.
त्याचप्रमाणे आपले पाहुणे आणि आपले सुधीर म्हात्रे साहेब हे आमच्या नमन मंडळाला मुंबईत जागा रेसलसाठी जागा घेणं किंवा या खूप शहराच्या ठिकाणी ज्या गरजेच्या गोष्टी असतात ते खूप आमच्या मुलांना सहकार्य करतात आणि ते समाजसेवक असून त्यांचा व्यवसाय बिल्डरचा आहे, परंतु त्यांनी वेळी आमच्या मुलांना सगळ्यांना रेसल घेणं किंवा सगळ्या गोष्टी करणं याच्यासाठी फार सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा सत्कार वसंत मोरे करतील.
तुझ्या ह्याच्यात धरायचं नाही आहे, चारला धरायचं नाही आहे. त्याच्या मग आहे ना होय हो, बाप्पाचीच होता.
वाढलं तिथं तू हा कॅमेरा लागतो.
नंतर पुंडलिक तुकाराम नलावडे,
अरे या शार्पीर पारत ना.
पुंडलिक तुकाराम नलावडे, विठ्ठल काशीनाथ बाचिम,
हा बोल ना.
विठ्ठल काशीनाथ बाचिम, अरुण भोळे,
एक एक कार्यक्रमाचा दुसरा भेटतो की पाहिजे.
प्रकाश देवजी बाचिम, हा प्रकाश देवजी बाचिम हे आमचे बंधूच आहेत, पण आज मंदिराला कधीही कलरची गरज लागली तर वेळोवेळी कधीही स्वतः विचारून की तुम्हाला काय गरज आहे तर मला सांगा, असं आम्हाला खूप वेळोवेळी सहकार्य करतो, देवस्थानाला केलं जातं. त्यामुळे मी प्रकाश देवजी बाचिम यांचा सत्कार वसंत मोरे करतील. पाच ते सहा वर्षावरती वर्षापूर्वी याच रंगमंचावरून माझ्या गावातल्या कलाकारांना मी आवाहन केलं होतं की गावोगावी गेल्यानंतर त्या देवस्थानाची की त्या देवांची गाणी ऐकायला मिळतात, माझ्या सुद्धा तळेकरीण आईचं देव गाणी ऐकायला मिळावी. आणि हे आवाहन केल्यानंतर माझ्या गावातील मुख्य चार वाड्यातील जवळजवळ बारा ते तेरा गाणी माझ्या भावंडांनी तयार केली. दरवर्षी करतो, त्यांना मी थोडासा पुष्पगुच्छ वगैरे देतोय, पण आज यंदाच्या वर्षी सुद्धा माझ्या गावातली चार ते पाच गाणी तयार झालेली आहेत. तर ते जे कलाकार आहेत त्यांचा सत्कार वसंत मोरे करतील. अणुन गणपत बाचिम. आणि अशीच नवीन नवीन गाणी करण्याची आपल्याला ईश्वर बुद्धी देवो आणि असंच तुमचं सहकार्य राहो. आणि माझ्या माझ्या तळेकरीकडे एकच विनंती आहे की माझ्या गावातला एकही कलाकार कुठेतरी नावालौकिकाला व्हावा आणि तिथं आम्ही आमचा गाववाला म्हणून सांगावा ही विनंती आहे. नंतर विश विश्वास यशवंत मोरे, वसंत मोरे त्यांचा सत्कार करतील. विश्वास यशवंत मोरे.
अरे कॅमेरा मग कुठे आहे? बघतो कुठे?
नंतर छगन यशवंत बाचिम, मावळतली बाचमवाडी. छगन यशवंत बाचिम. मंगेश मंगेश मधुकर बाचिम. नंतर आमची बहीण आमची बहीण अस्मिता यशवंत बाचिम, सुंदर आवाज, हिची पहिली सुद्धा गाणी आलेली आहेत, पण आज तळेकरणीवरचं जे गाणं आहे ते गाणं फार आवडलं आम्हाला आणि अशीच आम्ही तिच्याकडनं अपेक्षा करतो की नवनवीन गाणी गाणी तिच्याकडनं व्हावी. आणि त्यांचा सत्कार प्रियंका मोरे करतील.
पैसे ऑफलाईन.
आता इथं जे सत्कार जे स्टेजवर जे मान्यवर आहे त्यांचा जो सत्कार इथं केलेला आहे, परंतु संपूर्ण कार्यक्रमामध्ये कार्यक्रमात आणि पूर्ण या स्टेजवरील मान्यवरांबद्दल चार शब्द अरुण बाचिम बोलतील.
सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम आपल्या साणेवर पालखीमध्ये विराजमान झालेली आपल्या करजुवे गावाची मालकीन आई तळेकरीण हिच्या चरणी नतमस्तक होतो. माता आणि माती, माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा. माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा. एक जन्म देते आणि एक कुशीत घेते, एक जन्म देते आणि एक कुशीत घेते. अशीच आमची आम्हा सर्व लेकरांना कुशीत घेतलेली आपल्या आई तळेकरीण देवीच्या भव्य दिव्य दरबारात आज आईच्या शिंपण्यानिमित्त आज आपण मोठ्या उत्साहाने आतुरतेने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आम्ही आपले सर्वांचे अभिनंदन करतो. तसेच या रंगमंचावर प्राणग्रहण झालेले आपले गावचे गावकरी, मानकरी व इतर सहकारी या सर्वांचे सुद्धा, तसेच मायबाप रसिक प्रेक्षक यांचे सुद्धा मी शब्दसुमनाने अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे परशुरामाच्या पावनभूमीवर कोकणची परंपरा ही गावोगावी जोपासली जाते. तसेच सालाबादप्रमाणे आज आपल्या गावदेवीच्या शिंपण्यानिमित्त या वर्षी जय गणेश नमन मंडळ यांच्यातर्फे बहुरंगी नमन सादर करण्यात येईल. आपल्यासमोर ही कलाकृती सजवलेली इतकी सुंदर आपल्यासमोर ही कलाकृती रेखाटलेली आहे की या वाडीतील चाफे मोरे वाडीतील सर्व सर्व कलाकार यांचे सुद्धा मी गावाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सांगायचं तात्पर्य म्हटल्यानंतर आज आपल्या करजुवे गावामध्ये नवी मुंबईतील रबाळे गोठवली गावाचे समाजसेवक आणि त्या क्षेत्रातील नामांकित बिल्डर श्री सुधीरजी म्हात्रे साहेब यांचं या करजुवे गावामध्ये आगमन झालेलं आहे. याचं कारण म्हणजे चाफेवाडी मोडीतील चाफे मोरेवाडीतील रेशनकरिता आज तिथे राहणारे सर्व कलाकार तिथे रेशन घेतात, रेशन आपल्या नमनाची रेशन घेतात आणि ते तिथे हजर असतात. ते त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देतात. त्यांची एक अशी इच्छा होती की इथे एक नाटकासारखं एक रेशन करतात म्हणजे करजुवे गावात काहीतरी असलं पाहिजे. या निमित्तानं आपण एक वेळ तरी करजुवे गावाला भेट द्यावी अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी आपल्या करजुवे गावाला भेट दिली आहे. तरी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या संपूर्ण हार्दिक अभिनंदन करूया जगाच्या काळामध्ये. आणि एक सांगू इच्छितो की त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे, त्यांनी आमच्या वाडीला चाफे मोरेवाडीसाठी वेळोवेळी लागेल ती मदत कुठल्याही गोष्टीच्या कमी पडता देऊ नये. तसं त्यांची इच्छा आहे की त्या क्षेत्रामध्ये आपल्या गावातील दुसऱ्या वाडीतील कोणी लोक राहायला जवळ असतील तर कधी गरज पडल्यास मदत पडल्यास त्यांच्याकडे आपण जाऊन सांगू शकतो आणि ते आपल्या गावातील प्रत्येक गोष्टीला मदत करू शकतात अशी त्यांची अपेक्षा आहे. एवढं करतात आपण कुणी कधी गरज असल्यास त्यांच्याकडे आपण जाऊन त्यांना सांगाय सांगायचं आपलं काय प्रॉब्लेम आहे तो ते सॉल्व्ह करू शकतात. त्याचप्रमाणे वेळोवेळी मदत सुद्धा करतात. असे आमचे म्हात्रे साहेब, एवढंच मला सांगायचं होतं. आणि आज आपल्या शिंपण्यानिमित्त इथे जे आता नमनकला सादर होणार आहे, आता तर सर्वांनी आतापर्यंत शांतता राखली तशी शांतता राखा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इथे आमचं सगळ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि आमच्या करजुवे गावाच्या तळेकरणीच्या कमिटीचे अध्यक्ष निलेशजी नलावडे यांचं आम्ही आतापर्यंत स्वागत केलंच नाही, अभिनंदन केलं नाही, तर आपण त्यांना सुद्धा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आमच्या जय गणेश कीर्तन मंडळाचे अध्यक्ष शांतारामजी वाचील हे त्यांचे स्वागत करतील. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. खरं म्हणजे इथं काय माझा सत्कार करण्याची काही गरज नव्हती, मी तुमचाच आहे आणि ठीक आहे, तरी सुद्धा मी माझा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद. आजचा जो कार्यक्रम आहे, कोणतीही गोष्ट आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असते आणि ती आज सगळ्या आपणांच्या आर्थिक परिस्थिती, आर्थिक मदतीवरच हे देवस्थान चालतं आणि तीच आपण नेहमी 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 जे आर्थिक मदत करता, शारीरिक मेहनत मेहनत करता, त्याच्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मी इथं जरा पाच मिनिटात नाव वाचणार आहे, ती शांतचित्ताने ऐकाल अशी आशा बाळगतो. आजच्या महाप्रसादासाठी पापड नरेश रमेश कांगणे यांनी दिले, लोणचं प्रिय प्रियस्वी आणि सिद्धेश सुभाष पडवळे यांनी दिले, तेल डबा कमलाकर श्याम साळवी यांच्याकडून मिळाला, तांदूळ अनुष्का आणि मानसी निलेश नलावडे यांच्याकडून मिळाले. त्याचप्रमाणे वरुण उत्तम लाखण एकशे एक, सुरेश राजाराम भोळे दोनशे दोन हजार पाचशे, सुधीर दौलत नलावडे पाचशे एक, लावण्या भूषण तळेकर दोनशे एक्कावन्न, यश उमेश तळेकर दोनशे एक्कावन्न, मुग्धा हरिश्चंद्र गोताड दोनशे एक, परिका उदयकुमार गंदे एकशे एक, दीपक भिकाजी मोरे दोनशे एक्कावन्न, प्रफुल्ल राजेश नलावडे पाचशे एक, शशांक सतीश बाचिम दोनशे, रसिका खेतले दोनशे पाच, करीना काशीनाथ बाचिम दोनशे पन्नास, सिद्धी काशीनाथ बाचिम दोनशे पन्नास, गणपत धोंडू मोरे पाचशे एक्कावन्न, काशीनाथ जिमा बाचिम शंभर रुपये, रोहित काशीनाथ बाचिम शंभर रुपये, नेहा यशवंत नलावडे एकशे एक रुपये, यशवंत समीर नलावडे दोनशे एक, संजय मानका बाचिम दोनशे एक्कावन्न, नंदा रामचंद्र रांगणे पाचशे एक, अर्णव विकास मोरे शंभर रुपये, सचिन विश्राम बाचिम दोनशे पन्नास, सखाराम तानाजी वेलोंडे दोनशे रुपये, विष्णू गोपाळ बाचिम दोनशे पन्नास, मोहन विनायक नलावडे पाचशे रुपये, अनिकेत विष्णू मोरे दोनशे रुपये, विराज लक्ष्मण मोरे दोनशे रुपये, कृतिका कमलाकर बाचिम दोनशे रुपये, शांताराम रामचंद्र पावसकर दोनशे रुपये, चिराग तुषार नलावडे शंभर रुपये, राजू यशवंत नलावडे पाचशे एक, सीताराम विठू बाचिम दोनशे रुपये, रोहन मोहन नलावडे पाचशे रुपये, संग्राम सीताराम नलावडे पाचशे एक, मनीष भगीरथ नलावडे पाचशे एक, चैतन्य साईराज किशोर नलावडे पाचशे एक, अरोही विवेक नलावडे एकशे एक, मयूर राजेश चव्हाण एकशे एक, सारिका चंद्र चंद्र जयचंद्र नलावडे दोनशे एक, कैलास अनिल कैलासवासी अनिल तानाजी गोवळकर यांच्या स्मरणार्थ दीप्ती अनिल गोवळकर पाचशे एक पाचशे एक रुपये,
हा मी मग एरोप्लेनला टाक सांगितलं नंतर. हा मी गोटो फोन करतोय.
विक्रांत गेले दोनशे एक रुपये. तन्वी महादेव नलावडे शंभर रुपये. यादवी भूषण नलावडे शंभर रुपये. तन्मय बिपिन नलावडे शंभर रुपये. अनिल तानाजी गोवळकर तीनशे रुपये. अनिल कै अनिल तानाजी गोवळकर यांच्या स्मरणार्थ पांजल सुनील गोवळकर तीनशे रुपये. सोहम प्रशांत साळवी एकशे एक. नीरव संजय नलावडे शंभर रुपये. सुरेश अनंत नलावडे शंभर रुपये. कैलासवासी लक्ष्मी का खेडेकर यांच्या स्मरणार्थ अरुण खेडेकर यांच्याकडून शंभर रुपये. कै शांताराम गोविंद धामापूरकर यांच्या स्मरणार्थ मुलगी सुगंधाकडून एक हजार.